मला अतिशय आनंद आहे की दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज महाराष्ट्र सदन या ठिकाणी आपण केलेलं आहे हे जे साहित्य संमेलन होत आहे जगभरातील मराठी माणसाकरता एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये अतिशय भव्य अशा प्रकारचं हे साहित्य संमेलन होत आहे या साहित्य संमेलनाकरता एक मोठी टीम या ठिकाणी सातत्याने काम करते आता यशपालनी मला सांगितलं जवळपास सत्तर लोक या ठिकाणी दिवसरात्र काम काम आहेत हे यशस्वी म्हणून मुरली यांना मोहोळ आपले हे कार्यवाह म्हणून त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती सगळी मदत करतायत आणि मला विश्वास आहे की अतिशय चांगलं साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा होणारं दिल्लीतलं साहित्य संमेलन हे यशस्वीत झालं पाहिजे या दृष्टीनं आम्ही सगळे देखील त्यांच्या पाठीशी आहोत देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील या साहित्य संमेलनामध्ये येण्याकरता होकार दिलेला आहे अतिशय भव्य अशा प्रकारचं साहित्य संमेलन होत आहे विशेषतः मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं साहित्य संमेलन असल्यामुळे तमाम मराठी जगतामध्ये याबद्दल खूप उत्सुकता देखील आहे उत्कंठा देखील आहे आणि विचार प्रवर्तनाचं काम या संमेलनाच्या माध्यमातून होईल हा मला विश्वास आहे